ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
म्हैशाळच्या आकाश नाईक यांनी अंकली यात्रेत बैलगाडीचे मैदान मारले. अंकली येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीत म्हैशाळच्या आकाश नाईक यांनी प्रथम क्रमांकाचे पंधरा हजार एक रुपयांचे बक्षीस पटकावले. हातकणंगलेच्या आडी मल्लू यांनी द्वितीय क्रमांकाचे दहा हजार एक रुपयांचे तर नणदीच्या सुनील मरडे यांनी तृतीय क्रमांकाचे सात हजार पाचशे एक रुपयांचं व उमराणीच्या चंद्रू कर्यांनावर यांनी पाच हजार एक रुपयांचे चौथ्या क्रमांकाचे बक्षीस पटकावलं.
घोडागाडी शर्यतीत येडूरवाडीच्या मेजर यांनी प्रथम क्रमांकाचं दहा हजार एक रुपयाचं बक्षीस पटकावलं. अंकलीच्या सोन्या यांनी द्वितीय क्रमांकाचं सात हजार एक रुपयाचं, कुपवाडच्या संभाजी शिंत्रे यांनी तृतीय क्रमांकाचं पाच हजार एक रुपयाचं, तर एकसंबाच्या बाबासाहेब गिट्ट यांनी चौथ्या क्रमांकाचं तीन हजार एक रुपयाचं बक्षीस पटकावलं. नवतर घोडा शर्यतीत अंकलीच्या समीर मुल्ला यांनी प्रथम क्रमांकाचं पाच पाच हजार एक रुपयाचं, कोथळीच्या विजय खोत यांनी द्वितीय क्रमांकाचं तीन हजार एक रुपयाचं, तसेच इचलकरंजीच्या संजय शिंत्रे यांनी तृतीय क्रमांकाचे दोन हजार एक रुपयाचं बक्षीस, अंकलीच्या संतोष मोरे यांनी चौथ्या क्रमांकाचं पंधराशे एक रुपयाचं बक्षीस पटकावलं. शर्यतीनंतर ग्रामदेवता श्री सिद्धेश्वर मंदिर येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी यात्रा कमिटी, मानकरी, ग्रामस्थ व शर्यत शौकीन उपस्थित होते. बक्षीस वितरणानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.